नमस्कार, दीपाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाण्याचा एक थेंबही न वापरता बटाट्याची झणझणीत अशी फक्त दहाच मिनिटांमध्ये सुकी भाजी बनवतोय. ऑफिस डब्यासाठी तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत सुद्धा अगदी सहजपणे ही भाजी बनवू शकता. अगदी मस्त एकदम चटपटीत अशी ही भाजी बनली जाते. चला तर मग वेळ न घालवता आपण लवकर रेसिपी सुरू करूयात. बटाट्याची सुकी भाजी बनवण्यासाठी गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई आपली हलकीशी गरम झालेली आहे. त्यामध्ये आपण चार ते पाच चमचे इतकं तेल घालायचं आहे. आता आपण तेल सुद्धा हे हलकंसं गरम होऊन देणार आहोत. त्यामध्ये आता आपण पाव चमचा इतकी मोहरी घालूयात. मोहरी चांगली तडतडली गेली की त्यामध्ये आपण पाव चमचा इतके जिरे सुद्धा घालायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता जिरे आणि मोहरी अगदी व्यवस्थित अशी तडतडली गेलेली आहे. आता आपण यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालूयात. त्यानंतर इथे मी मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. हा कांदा आपण अगदी लालसर होईपर्यंत त्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी याला सतत हलवत मध्यम गॅसवरती हा कांदा अगदी लालसर होईपर्यंत याला परतून घेतलेला आहे. कांदा आपला अगदी मऊसूत असा शिजला गेलेला आहे. आता आपण यामध्ये पाव चमचा इतकी हळद घालूयात. तसेच अर्धा चमचा इथे मी धणे पावडर घातलेली आहे. तसेच इथे एक चमचा भरून मी काळं तिखट घातलेलं आहे. हे घरगुतीच काळं तिखट आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर त्याला चांगलं तेलामध्ये आपण व्यवस्थित असं परतून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता अगदी मस्त असा याला कलर आलेला आहे. आता आपण हे मसाले सुद्धा तेलामध्ये चांगले परतले गेलेले आहेत. इथे मी दोन मीडियम आकाराचे बटाटे स्वच्छ असे धुवून बारीक कट करून ते पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवले होते, त्यामुळे ते स्टार्च निघालं जातं. हे स्वच्छ धुतलेलं हे आपल्या बटाट्याच्या फोडी मी ते घातलेल्या आहेत. आता आपण हे सुद्धा यामध्ये चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण ऑफिस डब्यासाठी अगदी दहाच मिनिटांमध्ये पाण्याचा एक थेंबही न वापरता मस्त अशी झणझणीत सुकी भाजी बनवतोय. आता याला झाकण ठेवून पाच मिनिटासाठी वाफ काढून घेऊयात. पाच मिनिटानंतर झाकण काढल्यानंतर तुम्ही ते बघू शकता अगदी मस्त असं याला पाणी सुटलेलं आहे. आता थोडंसं परत एकदा त्याला आपण परतून घेऊयात. तर आज आपण बिलकुलही पाण्याचा वापर न करता मस्त अशी ही बटाट्याची झणझणीत भाजी बनवतोय. तर थोडासा बटाटा अजून कच्चा आहे, चांगला शिजण्यासाठी आपण यावरती अजून झाकण ठेवून साधारणतः अजून चार ते पाच मिनिटाकरता आपण त्याला बारीक गॅसवरती असंच ठेवायचं आहे. एक पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी याला वाफ बसलेली आहे आणि ते आपला बटाटा सुद्धा अगदी व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. तर मी इथे तुम्हाला चेक करून दाखवते, बटाटा अगदी व्यवस्थित मौसूत असा शिजलेला आहे. अगदी दहाच मिनिटांमध्ये काही गडबडी सुद्धा तुम्ही ही झणझणीत अशी बटाट्याची सुकी भाजी ऑफिस डब्यासाठी किंवा जेवणासाठी तुम्ही बनवू शकता. इथे आपली मस्त अशी सुकी भाजी तयार आहे.
चला तर मग ऑफिस डब्बा आपण आता भरूयात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने अगदी कमीत कमी वेळेमध्ये कमीत कमी साहित्यामध्ये ही मस्त टेस्टी चटपटीत झणझणीत अशी बटाट्याची सुकी भाजी नक्की बनवून बघा. कशी झाली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्हाला ही माझी अगदी छोटीशी असणारी रेसिपी आवडली असेल तर न विसरता दीपाज किचन या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या अगदी झटपट होणाऱ्या मस्त अशा रेसिपी पाहायला मिळतील. या अगोदर सुद्धा ऑफिस टिफिनसाठी मी सोयाबीनची भाजी याची रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन ती रेसिपी सुद्धा तुम्ही. चला तर मग नंतर भेटूया आपण अशाच एका छान एकदम चटपटीत अशा मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.